सुदर्शनपूर नावाचे एक छोटेसे निसर्गरम्य गाव होते. चारही बाजूंनी डोंगर, मध्ये वाहणारी शांत नदी आणि साधीसुधी माणसे. हे गाव म्हणजे जणू देवांचे वासस्थानच होते. गावाच्या मधोमध एक जुने गणपती मंदिर होते. ते मंदिर फार मोठे नव्हते, पण गावक्यांच्या श्रद्धेने भरलेले होते. या गावात माधव नावाचा एक गरीब पण प्रामाणिक शेतकरी राहत होता. त्याची पत्नी सावित्री अत्यंत श्रद्धाळू होती. त्यांना एकच मुलगा, गणू. गणू लहानपणापासूनच गणपती बाप्पाचा भक्त होता. एका वर्षी पावसाने दगा दिला. शेतात पीक आले नाही. माधव कर्जात बुडाला. सावकार रोज दारावर येऊन अपमान करू लागला. घरात अन्नाची टंचाई निर्माण झाली. सावित्री रोज मंदिरात जाऊन गणपती बाप्पासमोर हात जोडून प्रार्थना करायची. हे बाप्पा, आमच्यावर आलेले संकट दूर कर. माझ्या मुलाचे भविष्य उज्ज्वल कर. गणू हे सगळे पाहत होता, पण तो लहान असल्याने काही करू शकत नव्हता. एके दिवशी गावातील पुजारी बुवा म्हणाले, येत्या आठवड्यात अंगारकी चतुर्थी आहे. या दिवशी गणपतीचे व्रत केल्यास मोठ्यात मोठे संकटही दूर होते. सावित्रीने ठरवले, आपण कितीही गरीब असलो तरी अंगारकी चतुर्थीचे व्रत नक्की करू. तिच्याकडे फारसे सामान नव्हते, तरीही तिने उपवासाची तयारी सुरू केली. अंगारकी चतुर्थीच्या आदल्या दिवशी सावित्रीने घर स्वच्छ केले. नदीवर जाऊन स्नान केले. तिने घरच्या अंगणात गोम्याने सुंदर रांगोळी काढली. गणूने मातीपासून छोटासा गणपती बनवला. तो गणपती जरी साधा होता, तरी त्यात भक्तीची झळाळी होती. माधव थोडा निराश होता. त्याला वाटत होते, फक्त उपवास करून काय होणार? पण सावित्रीची श्रद्धा अढळ होती. मंगळवारी पहाटे सावित्री उठली. तिने उपवास सुरू केला. गणूही आईसोबत उपवास करायला तयार झाला. तीन वेळा गणपतीची पूजा झाली, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. पूजेदरम्यान सावित्री म्हणाली, हे गणराया, आमच्याकडे काहीच नाही, फक्त श्रद्धा आहे. संध्याकाळी सावकार घरी आला. त्याने माधवाला धमकी दिली, उद्या पैसे दिले नाहीत तर घर जप्त करीन. माधव पूर्णपणे खचून गेला. सावित्रीचे डोळे पाणावले, पण तिने पूजा थांबवली नाही. रात्री गणूला स्वप्न पडले. स्वप्नात त्याला गणपती बाप्पा दिसले. बाप्पा म्हणाले, घाबरू नकोस बाळा, श्रद्धा ठेव. उद्या सकाळी मंदिरामागील वडाच्या झाडाखाली जा.
गणू घाबरून जागा झाला. त्याने आईला स्वप्न सांगितले. सकाळी माधव आणि गणू मंदिरामागे गेले. वडाच्या झाडाखाली माती खोदताना त्यांना एक जुना कलश सापडला. त्यात सोन्याची नाणी होती. माधव अवाक झाला. त्याने ताबडतोब मंदिरात जाऊन बाप्पांचे आभार मानले. माधवाने कर्ज फेडले. शेत पुन्हा बहरले. गणूचे शिक्षण सुरू झाले. गावक्यांनी पाहिले की श्रद्धेने केलेल्या व्रताचे फळ किती मोठे असते. सावित्री मात्र नेहमी म्हणायची, हे धन बाप्पाचे आहे. आपल्याला ते सत्कर्मासाठी वापरायचे आहे. त्या दिवसापासून सुदर्शनपूर गावात अंगारकी चतुर्थी मोठ्या भक्तिभावाने साजरी होऊ लागली. कथेचा संदेश: श्रद्धा आणि संयम संकटात साथ देतात. देवावर विश्वास ठेवल्यास मार्ग सापडतो. अंगारकी चतुर्थीचे व्रत मन शुद्ध करते. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. ही कथा केवळ चमत्काराची नाही, तर श्रद्धा, कुटुंबप्रेम आणि संयमाची आहे. समाप्त. स्टोरी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. आम्ही तुमच्यासाठी चंगल चंगल स्टोरी घेऊन येतो.